आता मॅपमध्ये चालू शेवटचा झोन आणि या शेवटच्या झोनमध्ये अजून तेरा बंद जिवंत आहेत. त्यातली सात किल आपण आतापर्यंत केल्यात आहेत. आता ह्या तेरा बंद्यातली दोन बंद तर आपल्या पुढच्या साईडलाच आहेत, त्यातला एक बंद आपल्याला माराय बघतोय, त्याला आपण गाडीने ठोकला. आता इथं मी एका बंद्याला नॉक पाडलाय, त्याचा दुसरा जोडीदार बहुतेक खालच्या साईडला ड्रॉप कट गेलाय. आता इथं एका बंद्याला मी नॉक पाडलेलं होतं, त्याला मी क्लिअर करणार होतो, तेवढ्यात वरच्या साईडने ही पप्पाची परी गाडी घेऊन मला ठोकाय आली. मी या पप्पाच्या परीला मारा इथं रश घेतलं, पण इथं दोन दोन बंद प्रकट झालं. इथं वरच्या साईडनं मला दुसराच बंदा मारतोय आणि ह्या गाडीपाशी अजून एक बंदा आलाय मला मारायसाठी. इथं जेवढी पण बंद आपल्या आजूबाजूला आहे ती ती सगळी वेगळ्या वेगळ्या स्क्वॉडची आहे ती. इथं माझी हेल्थ थोडी कमी झाली. मागच्या बंद्यांनी जर माझ्यावर रश घेतलं तर माझी शंभर टक्के इथं पीटीच पडणार आहे. माझ्या बॅगेत दोन लँडमाइन आहे ती मी इथं लावली, जरी इथं बंदा आला तर त्याची डायरेक्ट पीटी पडल. मागाचाही लालग्याच्या डिवाला बंदा इथं लय वळवळ करत होता, त्याला मी पालता पाडला. इथं अजून एक बंदा मला मागापासून मारत होता, ती काय मला इथं दिसत नव्हता. ती बंदा इथल्या झाडाच्या कुठल्या तर पाठीमागे लपून बसला असेल. जसं मी ह्या बंदाला क्लिअर करून टाकलं, ती बंदा मला शंभर फूट लांबून मारायला लागला. मी पण त्याला स्कोप काढून मारत होतो, पण माझा काय नेम बसत नव्हता. आता ती बंदा तिथून कुठे तर गायब झाला. माझ्याकडले ॲमो संपलेल्या होत्या, मी ह्या पीटी मधनं ॲमो लूट करायला चालू केल्या. आता इथून मी ही गाडी घेऊन जायच्या तयारीत होतो, तेवढ्यात ती बंदा आपल्याला मागून मारायला चालू करतो आणि आपली इथं गाडी फुटतो. इथं माझं लक्ष त्या वरच्या झाडाकडल्या बंद्याकडे होतं, तेवढ्यात तिथं दुसराच बंदा मागून आलेला होता, ती मला दिसलाच नव्हता. मी ह्या बंद्याला पालथं पाडलं, पण ती वरचा झाडाकडला बंदा अजून आपल्यावर नेम धरून बसला होता. माझा काय मगापासून त्या बंद्याला नेम बसत नव्हता. मी ह्या बंद्याला क्लिअर करून टाकला. इथं माझ्या पाठीमागून गाडीचा आवाज यायला लागला होता, म्हणून मी मागं सरकलो. तेवढ्यात तिथून ही दोन निब्बा निब्बी गाडी जाताना दिसली. आता ही दोनशेच्या स्पीडनी गाडी वंग वंग करत आली होती. माझ्या काय ह्यांना गोळ्याच कनेक्ट नव्हत्या होत, तरी पण मी कशा भाषेत त्यांना गोळ्या मारल्या आणि त्यातल्या एकाला पालथं पाडून क्लिअर करून घेतलं. आता ह्याचा एक टीममेट त्या ग्लुवालच्या पाठीमागे लपून बसलेला होता आणि ते मगाचं बुटारनं मगापासून आपल्याला वरून गोळ्या मारतय. माझी हेल्थ थोडी कमी झालेली होती. मी ह्या गाडीवर बसून हिल करत होतो, तेवढ्या तिकडल्या साईडला कुणी तर सँटिनो सोडलेला होता. तेवढ्यात त्या सँटिनोवाल्या बंद्यांनी मला मारा इथं रश घेतलं. मग मी इथं झुडूप बनलो, पण त्या वाघाने मला काय बघितलं नव्हतं. मग मी मागून त्याला ठोकला. आता फक्त त्यांचा शेवटचा एक बंदा बाकी होता, ती वरच्या साईडला होता. मगापासून मी त्या परिंद्याची शिकार करायला बघतोय, पण ती परिंदा आपल्या जायत काय गावतच नव्हता. आता ती परिंदा शंभर फुटावून पन्नास फुटावर आलाय, तरी पण ती बेकड्या बायसारखा लपून छुपून खेळतोय. आता ती बंदा मला माराय त्या झाडाच्या पाठीमागे आलेला होता. मी त्याला माराय अजून जवळ गेलो. इथं एक पांढरा ग्लुवाल लागलेला होता. मला वाटलं ती बंदा त्या ग्लुवालच्याच पाठीमागे लपून बसलाय, पण ती परिंदा त्या ग्लुवालच्या पाठीमागे नव्हता, ती होता त्या झाडाच्या पाठीमागं. आता त्या बंद्याने मला माराय त्याची मुंडी बाहेर काढली. मग मी त्याची मुंडी फोडून त्याला पालथा पाडला. आता त्या बंद्याची मी टीम वाईप आउट करून लॉबीमध्ये पाठवलेली होती. माझ्याकडे इथं लूट नव्हती. मी ह्या पेटीमधून लूट करायला चालू केली. तेवढ्या तिथं ही एक बंदा कुठून प्रकट झाला काय माहिती, त्याच्या पाठीमागे हवेतून दुसरा बंदा पण आला होता. इथं मला वाटलं ती दोघं मिळून माझी पेटी पाडतील, पण त्या एकाला मी नॉक पाडला. मग मी इथं झुडूप बनलो आणि दुसऱ्याला पण इथं नॉक पाडला. आता शेवटचं ह्यांचं स्क्वॉड जिवंत होतं. त्यातल्या एका बंद्याला मी नॉक केलेला होता, त्याला क्लिअर करून घेतला. त्या ग्लोवाच्या पाठीमागे तेवढ्या त्यांचा अजून एक बंदा आलेला होता. माझ्याकडे इथं तसली मशीन होती, ती मशीन लावण्याच्या नादात त्या बंद्याने मला मारायला चालू केलं, म्हणून मी मागच्या साईडला कल्टी मारली. मग मी इथं झुडूप बनलो. तेवढ्यात पुढच्या साईडला ही बंदा त्याच्या टीममेटला रिवाय करत होता, त्याला पण इथं उताना पाडला. आता इथं यांचा शेवटचा एकच बंदा जिवंत होता, त्याला मागच्या साईडला लँडमाइनचं डॅमेज बसलं.
आता ती बंदा त्या ग्लुवालच्या पाठीमागे लपून बसलेला होता, त्याला मारल्यानंतर माझा बुया होणार होता. तर बिडू लोक जी पण आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. इथं ती बंदा त्या ग्लुवालच्या पाठीमागे लपून बसलेला होता, ती काय ग्लुवालच्या बाहेर निघत नव्हता, त्यांनी आपल्या अंगावर पानसट बॉम्ब फेकला. आता मॅप मध्ये आम्ही टोटल तिघ जणच आहे, त्यातली एक बंदी इथं पालथी पडली. आता मागच्या साईडनं झोन पण आलेला होता. मी ह्या बंदीला क्लिअर करून आपल्या अकाउंटला पंधरा किल जमा करून घेतलं. मागापासून ती बंदा ग्लुवालच्या पाठीमागे लपून बसलाय, ती बंदा आपल्याला माराय त्या ग्लुवालच्या बाहेर निघत नाही. इथं ती गायबान गाडीत बसून कुठे चाललंय काय माहिती. आता ह्याची पीटी कसं काय बनवतोय बघा. आता माझ्या पाठीमागून झोन आला होता, मी इकडल्या साईडला कल्टी मारली आणि ग्लुवालचा कव्हर घेतला. ती बंदा माझ्या पुढून ग्लुवालच्या बाहेर निघाला, पण त्याला एक पण गोळी आपली कनेक्ट झाली नाही. माझ्या बॅगेत तसली लॉन्चरची पुंगळी गन होती, त्याच्याकडे माझं लक्षच गेलं नाही. मी त्या लालग्या बुटारण्याच्या लुंगीमध्ये दोन लॉन्चर सोडलं आणि त्याला ऐंशीचं डॅमेज दिलं. आता त्या बांधाला मी इकडून जाम चोप दिलेला होता, त्याची हेल्थ डायरेक्ट वीस पंचवीस वर आली होती. मग शेवटी मी त्या बांधाला स्कारलची एक गोळी मारली आणि इथं बुया केला. तर बिडू लोक ज्यांना कोणाला माझ्या गिल्डमध्ये यायचं असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये त्यांची यू I D द्या. आणि त्याचबरोबर जी कोण आपल्या व्हिडिओवरती नवीन असाल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा.